आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यात लढा चालवय कोण होतो एक नंबरचा मानकरे पलीकड्या घरचा असा झाय अलीकडा शिकराय तिकडं वादळय परंतु बाजी मारली का घरची असा जाण दोघात सुंदर अशी लढा तो झाले आणि क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ओम श्री नमो गणेश आय नम यांच्या नावावर नशेवाज मल सुंदर अशी खोप गाडी पळाली शौर्य दैवत गोळेकर लोनंद यांचा पलमा पळा त्या जीवन डायरी पप्पू सेड अंगापूर यांचा सरदार पळाला सरदार आणि बलमा आजच्या मायनेकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलच्या प्रथम क्रमांकाची मानकरी करी क्वार्टर फायनल त्या बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन आजच्या मैदानासाठी या ठिकाणी वेळात वेळ काढून आजच्या मैदानासाठी या ठिकाणी उपस्थित झाले माननीय श्री रंजित माने सरपंच माने डॉक्टर विकास देशमुख अध्यक्ष सकल मराठा समाज माने तसेच या ठिकाणी हेमंत जाधव ग्रामपंचायत सदस्य माने अरुण जाधव संचालक अर्बन बँक आणि स्वप्नील गाडगे संचालक मार्केट कमिटी वडोद हे या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झालेत या प्रमुख पाहुण्याच्या शुभाश या ठिकाणी आजच्या मैदानाचं बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न केलं जाणार आहे हे उद्या चला फायनलचा निकाल उद्या